धर्मसभेचे वैभव असणारे आजचे वक्ते पूजनीय संत मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचे या धर्मसभेच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत आणि धन्यवाद व्यक्त करतो. कारण नसा सभा यत्र न संती वृद्धा, ज्या ठिकाणी अशा प्रकारचे संत नसतात त्या सभेला सभा म्हटली जात नाही चाणक्य नीतीनुसार. तेव्हा महाराजजी, आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा या धर्मसभेच्या वतीने आपल्या चरणी आम्ही साष्टांग प्रणिपात करू इच्छितो. आता या ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. सर्व महाराष्ट्राच्या रक्तारक्तात ज्या वीर पुरुषाचं, महापुरुषाचं जीवन साकारलेलं आहे, ज्याचं नाव घेता क्षणीच भवानी माता आपल्या मुखावर वसली जाते, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या संत महापुरुषांकडून झालेलं आहे. आणि त्यांना आम्ही विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. या
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी महाराज की, माँ साहेब जिजाऊ माँ साहेब की या. या या महाराजजी बसा.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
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 माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर
माऊली. महाराज ज्ञानेश्वर माऊली.